धिक्कार असो.
भूमी अभिलेखच्या भ्रष्ट कारभाराचा
धिक्कार असो.
आत्ताच आम्ही माझे मित्र विश्वास फुलारी यांचं जे शिराढोण आणि उक्कडगावच्या शिवालगत जे काही क्षेत्र आहे 5 एकर, त्या क्षेत्रासाठी त्यांनी मागील 2.25 वर्षापूर्वी जी अतितातडीची फी भरली होती आणि आजतागायत त्याची मोजणी नाही झाली, या संदर्भात जे आंदोलन केलं त्या आंदोलनानंतर नगर तालुक्याचे उपविभाग उप भूमी अभिलेखचे उपअभियंता मिसासाहेब हे तातडीने आले आणि त्यांनी या ठिकाणी त्या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी तातडीने आमचे मित्र विश्वासराव फुलारी यांना लगेच एक म्हणजे लेखी पत्र दिलं आणि येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्येच पूर्ण ती मोजणी तातडीने करून घेऊ असा विश्वास दिलाय आणि लेखी उत्तरही दिलंय.
माझ्या आता पोटे साहेब होते आपले एवढे संबंधित लोक आहेत, त्यांचं बी काम करत नाही राव तुम्ही. मला आपल्या ऍडिशनल चार मुळे आता लक्ष देणं आहे तुम्ही चांगले सोडून दिला विषय.
नमस्कार, मी विश्वास भाऊसाहेब फुलारी, राहणार शिराढोण. माझं सामायिक क्षेत्र उक्कडगाव शिवारात 5 एकर आहे. तर मी 2023 रोजी मोजणीचा अर्ज दिला होता. मी वारंवार चकरा मारूनही माझं काम होत नव्हतं. मात्र आज आमचे मित्र प्रकाशजी पोटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन केलं. त्याची दखल घेऊन मिसाळ साहेब यांनी त्वरित दखल घेतली व आम्हाला लेखी पत्राद्वारे त्यांनी आश्वासन दिले की पुढच्या 8 दिवसात तुमची मोजणी करून, रितसर मोजणी करून, सगळ्यांना नोटीस देऊन आम्ही तुमची मोजणी करून देऊ. त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो आणि पोटे साहेबांचे पण आभार व्यक्त करतो.